नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, आता राज्यातील शेतकरी हे नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा पी एम किसान सन्मान निधीच्या हप्त्याबरोबरच मिळण्याची अशी अपेक्षा शेतकऱ्यांना लागलेली होती. परंतु मित्रांनो, हा पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळाला आणि नमो सन्मान निधीचा हप्ता शेतकऱ्यांना मिळाला नाही. मित्रांनो, का मिळाला नाही याची माहिती आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता इथे तुम्ही बघू शकता पी एम किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता हा महाराष्ट्र राज्यामधून येथे शेतकऱ्यांना देण्यात आलेला होता. मित्रांनो, आता पी एम किसान सन्मान निधीचा एक अठरावा हप्ता महाराष्ट्र राज्यातून देणार होता. त्यामध्ये येते मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी योजना ही पी एम किसान सन्मान निधीच्या धर्तीवरती चालू केली एक योजना आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर आल्यानंतर त्यावेळेस अठरावा हप्ता महाराष्ट्रातून रिलीज केल्यानंतर महाराष्ट्र राज्याने सुद्धा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा वितरित करण्याचे ते घोषित केलेले होते. आणि मित्रां मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील येथे विधानसभा निवडणुका असल्यामुळे असल्यामुळे आचारसंहिता लागण्या अगोदरच राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी योजनेचा हप्ता राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलेला आहे. तर मित्रांनो, आता येथे नमो पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसवा हप्ता देण्याच्या दिवशी नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा शेतकऱ्यांना मिळणे असे अपेक्षित होते. परंतु मित्रांनो, या हप्त्याला पूर्णपणे येथे चार महिने झालेले नव्हते, म्हणून नमो शेतकरीचा योजनेचा सहावा हप्ता पी एम किसान सन्मान निधीच्या एकोणीसव्या हप्त्याबरोबर मिळाला नाही. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतचे अपडेट आपण जाणून घेऊया. या तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता एकीकडे विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि आज दहा मार्च रोजी अर्थमंत्री अजित पवार हे अर्थसंकल्प सादर करणार आहे करणार आहे. यावेळी वेळी विविध घोषणासह नमो सन्मान शेतकरी योजनेचा हप्त्याची तारीख जाहीर केली जाण्याची शक्यता आहे. शिवाय पी एम किसान योजने योजनेचे दोन हजार रुपये आले, मात्र नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे अद्यापही आले नसल्याने शेतकरी प्रतीक्षेत आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता येथे आज दिनांक दहा मार्च रोजी अजित पवार हे अर्थसंकल्प सादर करणार आणि येथे विविध घोषणा येथे जाहीर करणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्त्याची तारीखसुद्धा येथे जाहीर करण्याची येथे दाट शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो, लवकरात लवकर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे जमा होणार आहे. मित्रांनो, याच अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्त्याची तारीख येथे जाहीर केल्या जाईल.
मित्रांनो, असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला खरोखर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला जाता जाता आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.